राज्यात शिक्षक संघटनेने आज शाळा बंद करण्याचा हाक दिलेली आहे आणि या शिक्षण संघटनेच्या हाकेनंतर आपण पाहिलं तर मुंबईच्या आसपासच्या शाळेचं चित्र वेगळंच वाटतंय, कारण मुंबईच्या आसपासच्या शाळेमध्ये आज सकाळपासूनच ती शाळा ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी शाळा सुरू असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर ज्या पद्धतीने विविध मागण्या घेऊन शिक्षक संघटनेने आज राज्यातील पंचवीस हजार शाळा बंद असेल असा इशारा दिला होता, मात्र त्यानंतर शिक्षक संघटने शिक्षकांवरती कारवाई करण्याचं प्रशासनाने देखील आदेश काढला होता, ताकीद दिली होती. यानंतर कुठेतरी शिक्षकांमध्ये संभ्रम आणि त्याचबरोबर विद्यार्थी आणि पालकांची गैरसोय होऊ नये म्हणून आज सकाळपासूनच मुंबई आणि आसपासच्या शहरातील शाळा ज्या आहेत ते पूर्णपणे या ठिकाणी सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर काही शाळा मधल्या सुट्टीनंतर बंद करणार असल्याचं शाळा प्रशासनाकडनं सांगितलं जात आहे. मात्र सध्याचं चित्र पाहिलं तर मुंबई आणि आसपासच्या शहरामधलं ज्या शाळा आहेत त्या नियमितपणे या ठिकाणी सुरू असून पालक नियमितपणे गणवेशामध्ये त्या विद्यार्थ्यांना शाळेत आणत असल्याचं चित्र दिसून येत आहेत. मात्र शाळेचा या शिक्षकांच्या या आंदोलनावरती तोडगा काढला नाही तर मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आणि पालक यांचं मोठं नुकसान होऊ शकतं. विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं शिक्षणाचं मोठं नुकसान होण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. कॅमेरा पर्सन अमित शिगवणसह Sunil Jadhav, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.